सो आता एक क्विक रॅपिड फायर आहे आणि मला माहिती आहे ऋषी ज्या प्रश्नांची उत्तरं इतक्या स्पीडने देतोय तर रॅपिड फायर तो तितक्या स्पीडने दे आणि एकही प्रश्न मिस नाही करायचा आहे, मिस नाही करायचा.
एकही प्रश्न ठीक आहे, ओके.
ठीक आहे. बाकी काही काही उत्तरं मला माहिती आहेत. Gym or yoga?
Gym.
Films or serial?
Films.
Day or night?
Night.
Mountains or beach?
Both.
<laughs> नाही बघितलं, एकच नाही.
Mountains.
Okay. Instagram or FB?
Instagram.
Photoshoot or selfies?
Photoshoot.
तुझ्यातली एक सवय तुला खूप आवडते.
माझं जिम बद्दल डिसिप्लिन.
ओके. तुझ्यातली एक सवय तुला अजिबात आवडत नाही.
मी खूप लेझी आहे.
आवडता किंवा आवडती को स्टार?
Sayali Sanjeev.
मराठीमधल्या या एका दिग्दर्शकासोबत काम करण्याची खूप इच्छा आहे.
Sameer Vidwans.
Okay. पुढील वाक्य मी तुला काही सांगणार आहे ती तुला कोणत्या कलाकाराला बोलायला आवडते किंवा द्यायला आवडते. Okay. Man with a golden heart.
Man with a golden heart, Digpal.
Okay. Badi Badi Baatein.
अरे यार प्लीज यार, असं नाही केलं पाहिजे यार.
<laughs> Okay.
कोणीच नाही, मी आहे, मी.
Okay. किती ते फोटोशूट
तिथे फोटोशूट कोण करतो?
किंवा सतत फोटोशूट, किती ते फोटो?
हा, किती फोटोशूट, सॉरी यार, माहित नाही मला किती ते फोटोशूट कोणीच करत नाही.
Rapid fire आहे Rishi.
मला असं वाटतं की सगळे खूप कमी फोटोशूट करतात, जास्त करायला पाहिजे.
ओके.
हा,
Evergreen.
Evergreen Shubhangi ma'am.
हा. Beautiful soul.
Shubhangi ma'am.
<laughs> तुझी स्ट्रेंथ?
मी गिव्हअप करत नाही.
ओके. तुझी वीकनेस?
मी खूप लेझी आहे,
तेच.
मी खूप लेझी आहे.
ओके. काही वाक्य आहे ते तुला कोणत्या कलाकाराला बोलायचे? सेम. तुझं बेस्ट इंस्टाग्राम अकाउंट आहे हे तुला कोणत्या कलाकाराला सांगायचं?
क्रांती रेडकर.
क्रांती रेडकर. ओके. तू मला फॉलो का करत नाहीस हे तुला कोणत्या कलाकाराला विचारायचं?
संस्कृती बालगुडे.
<laughs> ती तुला फॉलो.
नाही करत ती, रिप्लाय करते, सगळं करते, फॉलो करत नाही ती. म्हणजे मी बघतो असं नाही.
ओके. लॉटरी लागली, अनलिमिटेड लॉटरी लागली ऋषीला. पहिल्या तीन गोष्टी ऋषी काय करेल?
खूप इमॅजिनरी आहे. कसं काय म्हणजे म्हणजे काय बेसिक काहीतरी सांगणार मी.
तरी हायपोथेटिकली तीन,
मुंबईमध्ये घर, एक मोठी गाडी आणि आई बाबांसाठी काहीतरी वेगळा, म्हणजे
काहीतरी वेगळं सांग. तीन गोष्टी काय करशील?
मग थोडं ज्याच्यातच
चल, 3 करोडची लागली.
काहीतरी तसंच बोलणार मी, तरीही मी तसंच बोलणार. आता मुंबईमध्ये घर नाही तर मुंबईच्या बाहेर बाहेर फार्म हाऊस, तसंच होणार आहे.
ओके, दोन व्यक्तींसोबत तुला पूर्ण दिवस स्पेंड करायचा तर त्या दोन व्यक्ती कोण असतील? मी एक नाही सांगितलं कारण का तू ईशाचं नाव घेशील, सो मी दोन.
एक तर ईशा आहे म्हणजे ऑब्व्हियसली.
ओ Yes, obviously.
दुसरं असं काय
पण ते दोघी एकत्र किंवा ते दोघं एकत्र, ईशा आणि कोण?
असं थर्ड व्हिलिंग करायचं का?
तर
थर्ड व्हिलिंग साठी कोण?
हा,
रेशम श्रीवर्धनकर, श्रीवर्धनकर.
रेशम कर. येस. सोशल मीडियाची एक गोष्ट तुला आवडते आणि अजिबात आवडत नाही.
सोशल मीडिया म्हणजे इंस्टाग्राम बद्दल बोलतोय मी. इंस्टाग्रामने खूप लोकांना एक प्लॅटफॉर्म दिलाय, पण जे लोक खरंच खूप काही करू शकतात पण इंस्टाग्रामसाठी काही करू शकत नाही, त्यांना म्हणजे त्यांच्याकडे आता काम नाही कारण इंस्टाग्राम आलं, म्हणून मला इंस्टाग्राम आवडत नाही.
हा, ओके. बाकी येस, खूप आर्ट.
असे खूप आर्टिस्ट आहेत, खूप आर्टिस्ट आहेत.
शेवटचे दोन प्रश्न जे मला फार आवडतात.
या
ऋषीवर पुढे जाऊन एखादं पुस्तक लिहिलं गेलं तर त्या पुस्तकाचं नाव काय असेल किंवा ऋषीला काय ठेवावं असं?
अरे का
एक प्रत्येकाचं असतं की माझ्यावर एखादं पुस्तक आलं तर,
नाही, मला असं अजिबात नाही. <laughs> पुस्तक कोण लिहिणार माझ्यावर? पुस्तक कोण लिहिणार?
की तुझी बायोग्राफी आली तर त्याचं नाव काय असेल?
One frame at a time.
Oh okay. आता लास्ट, ऋषीला कोणाच्या बायोग्राफीमध्ये किंवा बायोपिकमध्ये काम करायला आवडेल?
बायोपिक नाही सांगणार मी, पण मला, मी आधी पण हे सांगितलंय, मला रॉकस्टार मध्ये जे कॅरेक्टर प्ले केलंय रणबीर कपूरने, जॉर्डन किंवा जनार्दन, मला तो कॅरेक्टर खूप आवडतो.
हा,
म्हणजे जर मला कुठेही कसंही ते कॅरेक्टर करायला मिळालं, I will be very happy.
Great. आणि तू जिंकलायस, तुला संसाराचं एक तिकीट फ्री माझ्याकडून. <laughs>
<laughs>
अगेन संसाराकडे शेवटचा एक प्रश्न की प्रेक्षक जेव्हा चित्रपटगृहात जातील, 2 तासाने बाहेर येतील तर संसारा बघून काय बाहेर घेऊन येतील किंवा त्यांना काय मिळेल?
मला असं वाटतं समसारा तशी फिल्म नाहीये की म्हणजे तुम्हाला काहीतरी मेसेज मिळणार आहे संसाराकडनं वगैरे, तशी फिल्म नाहीये. म्हणजे जेव्हा अव्हेंजर्स किंवा हल्क किंवा कॅप्टन अमेरिका आपण बघतो तेव्हा आपण हे विचार करत नाही की आपल्याला काय शिकवण मिळाली वगैरे. तशी फिल्म आहे मराठीमध्ये तशी फिल्म करायचा प्रयत्न केलाय आम्ही. व्हिज्युअली सिनेमॅटिकली तुम्हाला काहीतरी वेगळं बघायला मिळेल.
खूप VFXचा वापर आहे आणि जे स्टोरी लाईन पण आहे ते म्हणजे तसं मराठीत काहीतरी झालेलं नाही अजून. तर I hope Naveen experiment आहे आणि आवडेल तुम्हाला.
अगदीच अगदीच. आणि ऋषी, मला तुला एक गोष्ट सांगायची, मी असं मगाशी म्हटलं की मी जेव्हा जेव्हा तुला भेटते तू तसाच आहेस. म्हणजे जो काहेदिया परदेसचा ऋषी होता तो तसाच ग्राउंडेड, तसाच जाण असलेला, आणि तू मराठीत फ्लुएंटली बोलू शकतोस.
पण आता मी मराठीत बोलू शकतो. ते नाही, पण हा बोलू शकतो.
म्हणजे फार कमी मराठी कलाकार आहेत जे इंग्लिश, हिंदी या भाषेत मध्ये मध्ये बोलतात, तसं नाहीये, तू फार छान बोलतोस. आणि thank you so much. I hope पुढचा जेव्हा इंटरव्ह्यू होईल एका वेगळ्या भूमिकेत, वेगळ्या चित्रपटासाठी किंवा मालिकेसाठी किंवा नाटकासाठी आपण भेटू आणि तेव्हाही तू तसाच राहशील आणि याच्यापेक्षा 1% चांगलं मराठी बोलशील, कारण का आपण 99% बोलतोय.
I hope. 1% नाही, 99 तर नाही, म्हणजे 80% मला वाटतं की झालंय. म्हणजे 20% जर अजून थोडं वाढलं तर बरं होईल.
येस, नेक्स्ट प्रोजेक्ट 20% घेऊन आम्ही येतोय.
1% सांगितलं तिने, आता 1% वाढणार आता.
नक्की. Thank you so much आणि all the very best.
Thank you so much, thank you.
Thank you.
Marathi मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा itsmajjamarathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.